श्रीरामपूर शहरातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापले आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal यांनी Tipu Sultan यांची तुलना सकल हिंदू समाजाचे आराध्य दैवत छत्रपती shivaji maharaj यांच्याशी केल्याचा आरोप होत आहे. या वक्तव्यानंतर शहरातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली. श्रीरामपूरमधील छत्रपती shivaji maharaj यांच्या स्मारकाजवळ भाजप कार्यकर्त्यांनी सपकाळ यांच्या प्रतिमेला जोडो मारो andolan करत तीव्र निषेध व्यक्त केला.
छत्रपती shivaji maharaj.
Chhatrapati shivaji महाराजांचा अपमान सहन केला जाणार नाही अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी संबंधित वक्तव्य त्वरित मागे घेण्याची आणि सार्वजनिक माफी मागण्याची मागणी केली आहे.
काँग्रेसचे अध्यक्ष Harshwardhan Sapkal यांनी आपलं दैवत छत्रपती shivaji महाराजांबद्दल जे काही उद्गार काढलं, ज्यांनी त्यांनी जी तुलना केली Tipu Sultanबद्दल, ज्या Tipu Sultanने सतराशे नव्वदमध्ये कर्नाटकात मेलकुडी गाव आहे तिथं दिवाळी साजऱ्या करणाऱ्या सातशे हिंदूंचा त्यांनी कत्तल करवली होती, त्या नराधम Tipu Sultanाची तुलना आमच्या राजांसोबत केली, त्याचा आम्ही प्रथमतः निषेध करतो. यातून काँग्रेसची जी मनोवृत्ती आहे त्याचं पुन्हा एकदा दर्शन झालं आहे. काही दिवसांपूर्वी श्रीरामपूर नगरपालिकेची निवडणूक होती, त्यात काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष सचिन गुजर याने देखील आदरणीय राजांचा एकेरी उल्लेख करून त्यांच्या मानसिकतेचं दर्शन घडवलं होतं. तसंच दर्शन पुन्हा या Harshwardhan सपकाळाने विशिष्ट समाजाची मतं घेण्यासाठी हे त्यांनी ते वक्तव्य केलं आहे असं माझं मत आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी श्रीरामपूरतर्फे त्यांचा जाहीर निषेध करत आहोत.
छत्रपती shivaji maharaj की जय. आज जे दोन दिवसापासून जी घटना व्हायरल होत आहे, ही घटना म्हणजे त्या काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांनी जी तुलना केलेली आहे आमच्या आराध्य दैवताच्या विषयी, त्यांनी जी तुलना केली ते नेमका पत्ता कडवा आणि त्या भडव्याला याची सुद्धा जाण नाही आहे का आपण काय बोलतोय. तर ह्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध जाहीर करतो.
congress पक्षाचे प्रश- प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal यांनी जिहादी tipu sultan यांची छत्रपती shivaji maharaj यांची तुलना केली. त्या विषयावर आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे आज त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी इथं आलो आहोत. जे वक्तव्य त्यांनी केलं आहे हे एकदम चुकीचं आहे आणि त्याचा निषेध जेवढाही केला तेवढा कमी आहे. मी आमच्या भारतीय जनता पार्टी श्रीरामपूरच्या वतीने त्याचा जाहीर निषेध.
करोडो लोकांच्या मनावर राज्य करणारे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांवर हर्ष काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshwardhan सपकाळ यांनी जी टिप्पणी केली आहे, त्यांची जी तुलना केलेली आहे, खरं तर त्यांची अशी काही बोलायची लायकीच नाही, महाराजांबद्दल बोलायचीच लायकी त्यांची नाही आहे. पण त्यांनी जे वक्तव्य केलं आहे त्यांनी त्याची जाहीर माफी मागावी आणि congress पक्षाने त्यांच्यावर योग्य ती कारवाई करवा करावी ही मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या वतीने अपेक्षा करते.
बातम्या पाहण्यासाठी bhimprahar news marathi चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.